तर मित्रांनो, मी सध्या आहे ओझर येथील श्री विघ्नेश्वर गणपती मंदिरासमोर. श्री विघ्नेश्वराचे दर्शन घेण्यासाठी आज मी येथे आलो आहे. ओझर येथील श्री विघ्नहर हा अष्टविनायकांपैकी सर्वात श्रीमंत गणपती आहे. तर चला तर दर्शन घेऊया श्री विघ्नहराचे.
महाराष्ट्रातील अष्टविनायकांपैकी एक गणपती म्हणजे ओझरचा विघ्नेश्वर. विघ्नेश्वर गणपती मंदिर हे पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील ओझर या ठिकाणी आहे. ओझरचा विघ्नेश्वर कुकडी नदीकाठी वसलेला आहे. ओझरचा गणपती विघ्नेश्वर म्हणजेच विघ्न दूर करणारा गणपती. विघ्नहर म्हणजे भक्तांवरील संकटांचे निवारण करणारा गणपती. ओझरच्या गणपतीला विघ्नेश्वर हे नाव कसे पडले यामागे एक कथा सांगितली जाते. हिंदू पौराणिक कथेनुसार इंद्रपद मिळवण्यासाठी राजा अभिनंदन याने एका यज्ञपूजेचे आयोजन केले होते. यावर इंद्रदेवाने संतप्त होऊन विघ्नासूर नावाच्या राक्षसाला यज्ञपूजेमध्ये विघ्न आणण्यास सांगितले. विघ्नासूर राक्षसाने यज्ञपूजेचा नाश तर केलाच, त्याचबरोबर सर्व वैदिक आणि धार्मिक गोष्टींचा देखील नाश केला आणि सर्वच यज्ञपूजेमध्ये तो विघ्न आणू लागला. या संकटापासून वाचण्यासाठी पृथ्वीवरील लोकांनी गणपतीकडे मदतीची याचना केली. विघ्नासुराचा नाश करण्यासाठी गणपतीने पराशर ऋषींचा पुत्र म्हणून जन्म घेतला आणि विघ्नासुराबरोबर युद्ध करून त्याचा पराभव केला. पराभूत झाल्यानंतर विघ्नासुराने गणपतीकडे दयेची याचना केली, परंतु ज्या ठिकाणी गणपतीची पूजा यज्ञ चालू आहे त्या ठिकाणी राक्षसाने जाऊ नये या अटीवर गणपतीने त्यास माफ केले. मृत्यूपूर्वी राक्षसाने गणपतीकडे विनंती केली की गणपतीच्या नावापुढे त्याचे नाव घेतले जावे. गणपतीने त्याची मागणी मान्य केली. अशा प्रकारे विघ्नहर किंवा विघ्नेश्वर हे नाव उदयास आले.
येथे मंदिर परिसरातच श्री विघ्नहर गणपती ट्रस्ट तर्फे चार भक्तनिवास देखील आहेत, जेथे आपली राहण्याची उत्तम सोय अगदी कमी दरात होते.
ozar मंदिराचे बांधकाम पेशवेकालीन आहे. इसवी सन सतराशे पंच्याऐंशी मध्ये बाजीराव पेशव्यांचे धाकटे बंधू चिमाजी अप्पा यांनी या मंदिराचे बांधकाम करून मंदिरावर सोन्याचा कळस चढवला. यानंतर एकोणीसशे सदुसष्ट मध्ये गणेश भक्त श्री आप्पाशास्त्री जोशी यांनी मंदिराचा जीर्णोद्धार केला. ojhar ganpati मंदिराचा गाभारा हा दहा बाय दहाचा असून पुढे वीस फूट लांबीचे सभागृह आहे.
मंदिराभोवती संरक्षक भिंत आहे. विघ्नेश्वर गणपतीची मूर्ती स्वयंभू असून पूर्वाभिमुख आहे. मंदिराचा परिसर अतिशय मोठा, स्वच्छ आणि सुंदर आहे. परिसरातच चार भक्तनिवास देखील आहेत. येथे अगदी अल्प दरात राहण्याची सोय होते. तसेच येथे तुम्हाला प्रायव्हेट रूम सुद्धा मिळतात. मंदिर परिसरातच भव्य मोठे पार्किंग सुद्धा आहे. तसेच विघ्नेश्वर गणपती मंदिर ट्रस्टद्वारे महाप्रसादाचे आयोजन देखील दररोज केले जाते. कुपन घेऊन आपण महाप्रसादाचा आनंद घेऊ शकतो. ओझर मंदिरात पोहोचण्यासाठी पुणे नाशिक हायवेवरून जुन्नरपासून ओझर हे अंतर आठ किलोमीटर आहे. तुम्ही येथे प्रायव्हेट किंवा गव्हर्नमेंट वाहनांनी येऊ शकता. पुण्यापासून ojhar ganpati mandir हे साधारणपणे नव्वद किलोमीटरवर आहे. मित्रांनो, तुम्हाला ओझरच्या विघ्नेश्वर गणपती मंदिराचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि फॅमिलीसोबत नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.